आज जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर ते जालना या मुख्य महामार्गावर प्रहार संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये शेकडोंच्या संख्येनं शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन आंदोलन केलंय. याप्रसंगी आंदोलनकर्त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करत पत्ते उधळून त्यांनी विधानसभेमध्ये केलेल्या पत्त्याच्या डावांचा निषेध करण्यात आलाय. चक्क महामार्गावर रमी डाव मांडत या शेतकऱ्यांनी हे आगळं वेगळं आंदोलन केलंय. याच संदर्भात आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे फोनवर लाईनवर जोडलेले आहेत. सोनाजी, काय सांगाल, जालन्यामध्ये आज चक्काजाम आंदोलन केलं जात आहे, काय आहे अधिकची माहिती?
आपण जर पाहिलं तर कृषी मंत्र्याचा नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारच्या वतीनं देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेतल्याचं दिसतं आहे आणि त्याच अनुषंगानं आज चक्काजाम आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला होता आणि याच आंदोलनामध्ये शेतकरी व प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत छत्रपती संभाजीनगर ते जालना या महामार्गावर आंदोलन करीत घोषणाबाजी केलेली आहे. आणि याच अनुषंगानं आपण जर पाहिलं तर कृषी मंत्री यांचा रम्मी खेळण्याचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच अनुषंगानं या शेतकरी व प्रहारच्या कार्यकर्त्यांनी देखील महामार्गावर पत्त्याचा डाव लावत पत्त्याची उधळण देखील केलेली आहे.
धन्यवाद सोनाजी दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. Sonaji Jogdand, Star Maharashtra News, Latur.